सातारा जिल्ह्यातील राष्ट्रीय काँग्रेस गिळण्याचे पाप राष्ट्रवादी काँग्रेसने केले, भीमरावकाका पाटील यांची जोरदार टीका. कराड उत्तरमध्ये भाजपच्या परिवर्तन यात्रेस उत्स्फूर्त प्रतिसाद. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नेहमीच राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला सापत्न वागणूक दिली. एकीकडे महाविकास आघाडी म्हणायचे आणि दुसरीकडे काँग्रेसचा घात करायचा असे प्रकार आम्ही पाहिले आहेत. गेली चाळीस वर्ष मी काँग्रेसमध्ये काम केले आहे. खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने राष्ट्रीय काँग्रेस गिळली आहे, असा थेट आरोप भाजपचे रहिमतपूर मंडल अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भीमरावकाका पाटील यांनी केला. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजपचे परिवर्तन यात्रेचे रविवारी सकाळी अकरा वाजता सातारा तालुक्यातील नांदगाव, लिंबाचीवाडी, देशमुखनगर आणि वेणेगाव येथे जोरदार स्वागत करण्यात आले. नांदगाव येथे झालेल्या सभेत भीमरावकाका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर जोरदार टीका केली. भाजपच्या माध्यमातून कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात प्रचंड मोठी विकास कामे करण्यात आली आहेत. सातत्याने विकास कामांच्या बाबतीत पाठीमागे असलेला मतदारसंघात भाजपच्या माध्यमातून अग्रेसर झाला असून या मतदारसंघामध्ये यावेळेस परिवर्तन अटळ असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. कोणत्याही परिस्थितीत परिवर्तन घडवण्याचा आणि भाजपचा आमदार निवडून आणायचा निर्धार ग्रामस्थांनी यावेळी केला.
विद्यमान विद्यमान आमदारांच्याकडे जर बघितलं तर त्यांना अनेक दिवसाची सवय आहे या ठिकाणी की दुसऱ्याची कामं सुद्धा आपणच केलीत म्हणायचं आणि आपल्याच बोर्डावर लावायचं. कारण आम्ही यापूर्वी काँग्रेसमध्ये होतो, चाळीस वर्ष काँग्रेसमध्ये काढले. ज्यावेळेला महाविकास आघाडी सरकार, त्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकार होतं, परंतु या राज्यामध्ये राष्ट्रवादीनं काँग्रेस गिळून टाकली होती, त्यापेक्षा जिल्ह्यात पण गिळूनच टाकलेली होती. कुठल्याही काँग्रेसच्या कार्यकर्त्याचं, आणि जिल्हा परिषद सदस्य मी पंधरा वर्ष होतो, जिल्हा परिषदेमध्ये सत्ता आघाडीची होती काँग्रेस, तुम्हाला सगळं माहित आहे. आणि असं असताना सुद्धा काँग्रेसच्या सदस्यांना त्या ठिकाणी निधी देताना एवढी अवहेलना करली केली जात होती, परंतु आम्ही त्यांना कुठं कमी पडत नव्हतो, त्यांच्यापेक्षा ज्यादा आराखड्यामध्ये घालून काम आम्ही मंजूर करून आणत होतो. आणि या ठिकाणी ज्या पद्धतीनं नेत्या निर्णय घेतील राज्याचे नेते, देशाचे नेते, आणि ज्यांना उमेदवारी या ठिकाणी आपली कमळ चिन्हाची मिळेल, निश्चित याला संतोषराव तुम्ही म्हणल्याप्रमाणे आपण कमळाच्या मागे राहून, चिन्हाच्या पक्षाच्या मागे राहून कोणत्याही परिस्थितीमध्ये या विधानसभा मतदारसंघात ह्याला बदल केल्याशिवाय राहायचं नाही, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो.
बघूया आपण. पलीकडे महेश शिंदे आमदार झाले, जावा एखाद्या गावात तीन कोटीचं कॉन्क्रीट, चार कोटीचं कॉन्क्रीट, कॉन्क्रीटचे सगळे रस्तेच रस्ते, गटरची कामं केलेले आहेत. एका एका गावात चार चार कोटीचं कॉन्क्रीटचं काम. आपले काय परिस्थिती आहे? आपण पण मंत्री होत, आपण पण पालकमंत्री होत, त्या काळात झालं का? नाही झालं. म्हणून इथं बदल करायचा आहे. बदल काय एकटा धैर्यशील कदम करू शकतो का? आम्ही धडपडतोय दोन हजार नऊ पासून.
आम्ही धडपडतोय, आम्ही पळतोय, पण तुम्ही तरी तुम्ही पण साथ देणं गरजेचं. मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एकच उमेदवार उभा राहील, मताची विभागणी होणार नाही. यदा कदाचित धैर्यशील कदम परत समजा मला तिकीट मिळालं मी लढेल, मला नाही मिळालं ज्याला तिकीट मिळेल त्याचं दहा पावलं पुढे जाऊन काम करेल. आपलं टार्गेट आहे हे नाकर्ता आमदार हटवणं. आपलं टार्गेट एकमेकात भांडणं नाही, आपलं टार्गेट एक. आणि म्हणून ज्याला तिकीट मिळेल त्याच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी ठामपणे उभं राहावं.
हे इथं सातारा तालुक्यावरती पंधरा वर्ष विधानसभेचं नेतृत्व करतायत. आम्ही कराड तालुक्यातले कार्यकर्ते आहोत. आम्ही त्यांना पंचवीस वर्ष झालं बघतोय. तुम्ही बघितलं असेल तुमच्या गावामध्ये एखादा बोर्ड लावला असेल आणि त्या बोर्डावरती भली मोठी कामाची यादी लावली असेल. लावले का गावात इथं काय यादी? लिंबाचीवाडीमध्ये काय लावले का? या कामाची यादी आपण वाचावी आणि खरंच ती कामं तुमच्या गावामध्ये झालेत का ही शोधण्याची आज वेळ आलेली आहे. एखाद्या विद्यमान आमदारांना पंचवीस वर्षाची यादी लावण्याची वेळ येते, याच्या इतकं मोठं दुर्दैव कुठल्या गोष्टीचं नाही. एकीकडे पंचवीस वर्ष केलेल्या कामाची यादी, त्यामध्ये निम्मी कामं महायुतीच्या सरकारने केलेली कामं, आणि आम्ही एका बाजूला लावलेली अडीच वर्षाची कामं, याचा कधीतरी ओहापोह करण्याची गरज आज खऱ्या अर्थाने लिंबाच्या वाडीतल्या नागरिकांची आहे. पंचवीस वर्षामध्ये इथल्या विद्यमान आमदारांनी एखादं तरी ठोस काम केलं का? पंधरा वर्ष माझ्या सातारा तालुक्याच्या अनेक युवकांनी मतं दिली, परंतु एखादा चांगला व्यवसाय तरी उभा करण्याची त्यांचं धाडस झालं का? याचा प्रश्न विचारण्याची आज वेळ आलेली आहे.